खरं तर आज मी ज्या मातीमध्ये उभा आहे ती हीच माती जिने 350 वर्षापूर्वी गर्भसंस्कार पाहिले आणि ज्या मातीनं स्वराज्याच्या ठिणगीला इथंच जन्म दिला आणि ती स्वराज्याची ठिणगी पुढे शिवनेरीवर गेली, शिवनेरीवर एका दिव्याच्या रूपाने प्रकटली आणि तोच दिवा पुढे जाऊन सह्याद्रीचा छावा झाला, सह्याद्रीचा छावा झाला. खरं तर इथल्या मातीचा एखादा ढेपूल जर हातात घेतला, तो पाण्यात टाकला, पाण्यावर जो तवंग उठेल तो तवंग सुद्धा या मातीसाठी खर्च पडलेल्या मावळ्यांच्या रक्ताचा असेल. आजूबाजूच्या सह्याद्रीची उंची वाढली ती उगाचच नाही, या सह्याद्रीच्या पायाखाली काही जणांनी स्वतःला झोकून दिलाय तेव्हा तो सह्याद्री आसमानाशी स्पर्धा करायला गेला. नमस्कार, मी Pramod pondhekar आणि आज आपण पाहणार आहोत, ऐकणार आहोत राजमाता जिजाऊ यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आणि गर्भसंस्कार झालेला आपला शहापूरचा माहुली किल्ला. हिंदवी स्वराज्य उभं राहण्यासाठी अनेक पिढ्यांनी आपल्या जीवाची आहुती दिली. या गडकिल्ल्यांच्या तटांवर शत्रूच्या तोफांचे हजारो मारा झाले, पण त्यांनी डगमगणं कधी स्वीकारलं नाही. अनेक मावळ्यांनी आपल्या रक्ताने या भूमीला पावन केलं, ज्या भूमीवर स्वराज्याचं स्वप्न उभं राहिलं. कित्येक स्त्रियांनी आपलं कुंकू पुसलं होतं, कित्येक आईंनी आपली मुलं गमावली होती, कित्येक बहिणींनी आपले भाऊ गमावले होते, कित्येक घरं उद्ध्वस्त झाली होती, कित्येक कुटुंब विस्कटली होती. पण प्रत्येकाचा जीव या गडकिल्ल्यांच्या दरबारी वाहिला गेला. रक्ताने न्हालेल्या या किल्ल्यांनी त्या बलिदानांना साक्ष ठेवत हिंदवी स्वराज्याचा पाया मजबूत केला. आजही या गडकिल्ल्यांच्या दगडांतून त्या शूरवीरांची साक्ष मिळते. तो प्रत्येक तुकडा सांगतो की या भूमीवर स्वराज्य निर्माण करण्यासाठी किती अडथळे आले, किती जखमा झाल्या. किल्ल्याचा प्रत्येक दगड, प्रत्येक तटबंदी, प्रत्येक खिंड, प्रत्येक गड त्या काळातील संघर्ष आणि विजयाच्या गोष्टी सांगतो. पण आज आपण जेव्हा आपल्या गड किल्ल्यांवर जातो, तिथल्या भग्न अवस्थेकडे पाहतो, तेव्हा मनाला प्रचंड वेदना होतात. महाराज, तुम्ही या गडकिल्ल्यांच्या रूपाने स्वराज्याचं मजबूतीकरण केलं, स्वाभिमानाचा आणि आत्मसन्मानाचा संदेश दिला. पण आज त्याच गडकिल्ल्यांची दुर्दशा बघून अंतःकरण हेलावून जातं. कधी काळी जिथे तोफांची गर्जना होती, जिथे मावळ्यांची रणधुमाली होती, तिथे आज शांततेचा गोंगाट आणि दुर्लक्षाचा शाप आहे. महाराज, तुम्ही उभं केलेलं हे साम्राज्य आणि त्याची आठवण देणारे हे गडकिल्ले आम्ही टिकवू शकलो नाही, हे मान्य करताना खरंच खूप खंत वाटते. तुमच्या पराक्रमाला योग्य न्याय देण्यात आम्ही कमी पडलो याची लाज वाटते. महाराज, माफ करा. खरं तर जो आपल्याला आपल्या इतिहासाशी जोडतो तो म्हणजे ठाणे जिल्ह्यातील आपल्या शहापूरचा माहुली किल्ला. हा महाराष्ट्राच्या समृद्ध इतिहासाचा एक अनमोल ठेवा आहे. सह्याद्रीच्या डोंगर रांगेत वसलेला माहुली किल्ला हा केवळ एक पर्यटन स्थळ नसून आपल्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाचा एक महत्त्वाचा भाग आहे.
शिवकाळातील या किल्ल्याने अनेक महत्त्वाचे क्षण पाहिले आहेत. या किल्ल्याला शिवकाळात महत्त्वाचे स्थान होते. स्वराज्य स्थापनेसाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतलेल्या अनेक रणनीतिक निर्णयांमध्ये या किल्ल्याचा सहभाग होता. मात्र आज इतिहासातील हा सुवर्ण अध्याय दुर्लक्षित होत चाललेला आहे. माहुली किल्ला सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये उंच आणि अभेद्य असा हा गड आजही महाराष्ट्राच्या प्राचीन वैभवाची आणि शूर परंपरेची साक्ष देतो. पण याच किल्ल्याच्या दगडांमध्ये आणि वाऱ्याच्या शीतल लहरींमध्ये एक वेदनादायक कहाणी लपलेली आहे, जी ऐकताना आपल्या मनाला हेलावून टाकते. माहुली किल्ल्याची अवस्था आज खूपच चिंताजनक आहे. जो किल्ला एक काळात लढायांचा गाजवणारा, ज्या किल्ल्याच्या तटबंदीला इतिहासाच्या घडामोडींचा ठसा होता, आज तो किल्ला अपुरी देखरेखीमुळे धुळीला मिळालाय. किल्ल्याच्या वास्तू, तटबंदी आणि दरवाजे यांची दुरुस्ती होण्याऐवजी ते झपाट्याने ढासळत आहेत. पर्यटकांकडून होणारी अस्वच्छता, स्थानिक प्रशासनाचा ढिसाळपणा आणि पुरातत्व विभागाची उदासीनता यामुळे किल्ल्याच्या अस्तित्वाला धोका निर्माण झाला आहे. तसेच काही पर्यटकांच्या बेजबाबदार वागणुकीमुळे किल्ल्यावर प्लॅस्टिक कचरा साचतो आहे. ऐतिहासिक शिलालेखांवर नावे कोरणे किंवा भिंतीची तोडफोड करणे अशा गोष्टी किल्ल्याच्या मौल्यवान वारशाला हानी पोचवत आहेत. मित्रांनो, आपल्या पूर्वजांनी जीवाची बाजी लावून ज्या वास्तू उभ्या केल्या त्या आपण जपल्या पाहिजेत. स्थानिक प्रशासनानेही किल्ल्याच्या देखभालीसाठी ठोस पावले उचलली पाहिजेत. पुरातत्व विभागाने नियमित दुरुस्ती, माहिती फलक उभारणे आणि मार्गदर्शनासाठी प्रशिक्षित व्यक्तींची नेमणूक केली पाहिजे. पण किल्ल्याच्या जतनासाठी आवश्यक ती पावले उचलण्यात प्रशासन अपयशी ठरले आहे. अनेकदा स्थानिक लोक, शिवप्रेमी आणि इतिहासप्रेमींनी मागणी केली असली तरी त्याकडे दुर्लक्ष झाले आहे. जर आपण वेळीच पावले उचलली नाहीत तर भविष्यात आपली पुढची पिढी या ऐतिहासिक ठिकाणांना फक्त पुस्तकांमधूनच पाहिल. चला, आपण सर्वांनी मिळून यासाठी काहीतरी केलं पाहिजे. मित्रांनो, आपल्या किल्ल्यांचा वारसा फक्त ऐतिहासिक नोंदीपुरता मर्यादित ठेवणे योग्य नाही. त्यांचा देखभाल आणि संवर्धन हे आपलं कर्तव्य आहे. इतिहास जपला तर भविष्य उज्ज्वल होईल ही उक्ती लक्षात ठेवून आपण माहुली किल्ल्याच्या संवर्धनासाठी एकत्र येऊया. आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी हा वारसा अबाधित ठेवण्याचा संकल्प करूया. आपण सर्वांनी एकत्रितपणे प्रयत्न केले तर माहुली किल्ल्याचा वारसा टिकवून ठेवणे अशक्य नाही. आजचा दिवस आपल्या कर्तव्याची जाणीव करून घेण्यासाठी उपयोगी ठरो हीच अपेक्षा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पार्वतीपते हर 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 हर. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.